हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fertile. Fertileचा मराठीत अर्थ सुपीक, सकस, कसदार, उपजाऊ किंवा शोधक बुद्धी असलेला होत आहे. Fertileला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The soil was fertile and perfect for farming. दुसरा वाक्य आहे, He is blessed with a fertile imagination. तिसरा वाक्य आहे, The mind is fertile ground for creativity. चौथा वाक्य आहे, The rain made the land more fertile. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.